शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर, हैद्राबाद, इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे एकशे पंधरा कांदा गाड्यांची आवक आज आली होती. सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर मोठे साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिनी मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी तीनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांद्याचा भाव आठशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे निघाला आहे. तर मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये जवळजवळ आज स्थिर आहेत. मोठ्या साईज कांद्याचे भाव थोडेसे अगदी सुधारलेले आहेत, बाकी कांद्याचे भाव स्थिर आहेत. तर मुंबई येथे आज एक्क्याण्णव गाड्यांची आवक आज आली होती. मुंबई येथे काही लॉट एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोल्डा चारशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे कांदे विकले आहेत. मुंबई येथे कांद्याचे भाव आज स्थिर आहेत. तर इंदोर मंडी येथे तीस हजारपेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक ही जवळपास आलेली होती. सुपर कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत व्ही I P super कांदे विकले. तर सुपर कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. हलके कांदे सातशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी तीनशे ते तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. चाटण तीनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक दोन लॉट ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकले आहेत. हैद्राबाद येथे पन्नास कांदा गाड्यांची आवक झाली होती. दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बिग बेस्ट कांदे विकले. बेस्ट कांदे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज सदोतीस हजार पाचशे चौतीस गोण्यांची आवक आली होती. बेस्ट क्वालिटी कांदे एक हजार पाचशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये बिग साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे पाचशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.